रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी. ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. ज्ञान होय ज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी. ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावरती, भक्तियोगाच्या अध्यायावरती चालू असलेली आपली चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेचा आजचा हा 13वा भाग. गेल्या 12 भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावरती चिंतन करत आहोत आणि त्या अनुषंगानं प्रत्येक श्लोकावर, प्रत्येक ओवीवर असं आपण अल्प का होईना पण त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. 12 भागामध्ये 11 श्लोक आणि 140 ओव्यांचा आपण विचार केला आणि आज तेच चिंतन आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपल्याला माहिती आहे की 140वर जी ओवी होती ती ओवी अशी आहे की म्हणून यावया शांती हाच अनुक्रम सुभद्रापती अभ्यासूची प्रस्तुती करणे येथ. असा 140व्या क्रमांकाची ओवी आहे. या ओवीमध्ये माऊली ज्ञानोबारायांनी आतापर्यंत झालेल्या या 11ही श्लोकावरचं भगवान श्रीकृष्णाने जे अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णाचा जो संवाद आहे त्यावरती भाष्य करत असताना ही शेवटची 140व्या क्रमांकाची ओवी, या ओवीचा आपल्याला अर्थ करावा लागेल, आपण तो करूयात. पण त्या अगोदर ज्या श्लोकावरती आणि ओव्यांवरती चिंतन करायचं आहे तो 12वा श्लोक आणि त्या अनुषंगाने आलेल्या 3 ओव्या त्या आपल्यासमोर ठेवतो आणि मग चिंतन करतो. भगवान असं म्हणतात की श्रेयो हि ज्ञानमभ्यासा ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्मफलत्याग त्यागा शांती निरंतरम. आणि मग माऊलींच्या आलेल्या 3च ओव्या आल्या, या श्लोकावरती 3च ओव्या आल्या, त्या आपल्यासमोर ठेवतो. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेषी जे, मग कर्म फल त्यागू तो ध्यानापासून चांगू, त्यागावनी भोगू शांती सुखाचा. ऐशिया या वाटा इहीची पेना सुभटा, शांतीचा माजीवटा ठाकिला जेणे. असा हा 12वा श्लोक आणि माऊलींच्या आलेल्या 3 ओव्या याचं चिंतन करत असताना आपल्याला मागच्या श्लोकावरचं चिंतन आणि त्यातली शेवटची जी माऊलींची ओवी मी सांगून गेलो त्या ओवीचा थोडा विचार करावा लागेल. माऊली काय म्हणतात? माऊली म्हणतात, म्हणून यावया शांती हाची अनुक्रम सुभद्रापती अभ्यासूची प्रस्तुती करणे येथ. भगवान श्रीकृष्णाच्या मुखातले शब्द माऊलींनी या ठिकाणी शब्दबद्ध करत असताना असं सांगितलं, अर्जुना हा जो अनुक्रम आहे, अभ्यासाचा अनुक्रम मी तुला सांगितला कशासाठी? शांती प्राप्त होण्यासाठी. म्हणून यावया शांती हाच अनुक्रम सुभद्रापती अभ्यासूची प्रस्तुती करणे येथ. हाच अनुक्रम सुभद्रापती, म्हणून हाच अनुक्रम, म्हणून हे उभयान्वयी अवय हे आहे, आपल्याला माहिती आहे. उभयान्वयी अव्यय मराठी व्याकरणामध्ये म्हणून या शब्द कुठे येतो? हे असं झालं म्हणून असं, म्हणजे मागच्या अगोदरच्या वाक्य किंवा मागच्या अगोदरचा संदर्भ घेऊन त्याला जोडण्यासाठी हा म्हणून शब्द येतो. म्हणून म्हणून हा शब्द आला याचा अर्थ आपल्याला मागचा संदर्भ घ्यावा लागेल. तर मागचा संदर्भ काय आहे? भगवान म्हणतात, अर्जुना हा अनुक्रम तू लक्षात ठेव, हाच अनुक्रम महत्वाचा आहे. कुठला अनुक्रम आणि कशासाठी? म्हणून यावया शांती. तुला जर शांती पाहिजे, शांती सुख म्हणजे ब्रह्मसुखच हो, ते जर सुख पाहिजे तर मी सांगितलेला अनुक्रम लक्षात ठेव. आणि तो अनुक्रम काय, आपण गेल्या 4-5 भागामध्ये चिंतन करत असताना जे 4 श्लोकाचा आपण विचार केला त्या अनुषंगाने येणारा जो विषयाचा ओव्यांचा विचार केला तो अनुक्रम, कारण आता पुढचं चिंतन करण्यासाठी तो अनुक्रम सांगावाच लागेल, म्हणून थोडक्यात एका एक वाक्यात सांगतो. <clears throat> भगवंतांनी त्या ठिकाणी 8व्या श्लोकामध्ये आपल्याला माहिती आहे, मी आता अनुक्रम सांगतो. सुभद्रापती म्हणजे अर्जुना, हा अनुक्रम तू लक्षात ठेव, कशासाठी? शांती प्राप्त करण्यासाठी. मग अनुक्रम काय? तर 8व्या श्लोकामध्ये आपल्याला जावं लागेल. भगवान म्हणतात, मय्येव मनाधस्तु मयि बुद्धी निवेश.
मन आणि बुद्धी तू भगवान माझ्या ठिकाणी, म्हणजे मन आणि बुद्धी भगवंताच्या ठिकाणी देणं, किंवा माऊलींच्या भाषेमध्ये अगामानस हे एक नाही का, म्हणजे मन आणि बुद्धी मला दे, हा झाला पहिला क्रम, म्हणजे अनुक्रमणिका सांगतोय पहिला नंबर. दुसरा भाग, दुसऱ्या नंबरमध्ये 9व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं, अर्जुना अभ्यास योगेन ततो, हे जर शक्य नसेल, मन आणि बुद्धी तुला देणं शक्य नसेल तर अभ्यास योगाने मला प्राप्त करून घे. आणि मग तो अभ्यास योग सांगताना भगवंताने काही सांगितलं, माऊलींनी वर्णन केलं, त्यावर वर्णन करताना तरी आठा तरी गाय से करी या आठा प्ररामाधारी, निमिषभर तरी मला दे, कधी 8 प्रहरातला म्हणजे 24 तासातला क्षणभर तरी तुम्हाला दे. हा झाला अभ्यास योग. मी क्रम सांगतो, आपल्या लक्षात आलं ना, कारण माऊली म्हणतात ना, म्हणून यावया शांती हाची अनुक्रम सुभद्रापती. पहिला क्रम सांगितला, पहिला प्रकार सांगितला मन आणि बुद्धी दे. दुसरा सांगितला हे शक्य नसेल तर अभ्यास योगाने मला प्राप्त करून घे. आणि तिसरा सांगितला महाराज, म्हणजे 10वा श्लोक आपल्याला माहिती आहे, मदर्थ कर्माणि कुर्वन् सिद्धी माप्स्यसि. मदर्थ मला जे काही कर्म करतो ते फक्त आणि फक्त तू माझ्याच उद्देशाने करतो असं समज. कोण म्हणतात? भगवान म्हणतात. माझ्या उद्देशाने जर तू कर्म केले तर तुला मुक्ती मोक्ष प्राप्त होईल, यात कुठलीही त्या ठिकाणी शंका बाळगू नको. हा झाला तिसरा प्रकार. आणि मग चौथा महाराजांनी त्यांनी सांगितला, भगवंतानी चौथा प्रकार सांगत असताना सांगितलं सर्व कर्म फलत्यागम, सर्व कर्माचा फल त्याग कर आणि मग सर्व कर्माचा फल त्याग करून मला शरणे, अनन्य भावाने शरणे, मग आता तुला सायुज्य पदापर्यंत घेऊन जातो. असं जे भगवंताने सांगितलं, हा जो अनुक्रम आहे या अनुक्रमाचा अभ्यास केला तर शांती प्राप्त होईल असं भगवान सांगतात. आणि त्याचाच सारांश करताना 140व्या क्रमांकाच्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, म्हणून यावया शांती हाची अनुक्रम सुभद्रापती अभ्यासूची प्रस्तुती करणे येथ. इथपर्यंत आपण आलो. म्हणजे <clears throat> आता पुढचा जो श्लोक, जो आजचा श्लोक आहे, त्या श्लोकामध्ये भगवान अर्जुनाला म्हणतात, अर्जुना श्रेयोई ज्ञानमभ्यास ज्ञानात् श्रेयोई ज्ञानमभ्यास ज्ञानादानं विशिष्यते ध्यानात कर्मफलत्याग त्यागात शांती निरंतरम. काय भगवान म्हणतात, अर्जुना, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्मफलाचा त्याग श्रेष्ठ आहे. आणि या कर्मफलाच्या त्यागापासून तुला शांती प्राप्त होईल आणि शांती प्राप्त होईल म्हणजे ब्रह्मसुख प्राप्त होईल. शास्त्र असं सांगते महाराज, शांतीशिवाय दुसरं काहीच नाही. आणि हे व्यवहारात सुद्धा आपल्याला माहिती आहे. आपण अशांत असलेले आत्मे, अस्थिर असलेले आत्मे, आपण नेहमी अशांतच असतो. शांती आपल्याला मिळतच नाही. अशांत जीवन होऊन गेलं आपलं. आणि ही शांत प्राप्त करण्यासाठी म्हणून यावया शांती किंवा म्हणून यावया शांती काय, हा जो अनुक्रम सांगितला तो अनुक्रम आहे. आणि असा अनुक्रम सांगितल्यानंतर मग भगवान म्हणतात, अर्जुना, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे रे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्मफलाचा त्याग श्रेष्ठ आहे आणि कर्मफलाच्या त्यागापासून मग शांती त्या ठिकाणी प्राप्त होते. माऊलींची त्यावरची पहिली ओवी अशी आली आहे, अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष. अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञान श्रेष्ठ आहे. हो हो. मग ज्ञान संपादन करावं. अभ्यासाच्या नंतरची ज्ञानाचीच प्रक्रिया महाराज, ज्ञान संपादन करावं. आणि मग ज्ञान संपादन झालं की नुसतं ज्ञानाने काही होत नाही. मग ज्ञान संपादन झालं, ज्ञानी बनला की मग ध्यान करावं, नाही का? मग ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ. ध्यान म्हणजे निज ध्यान, निधी ध्यान ज्याला आपण म्हणतो, ज्ञान, ध्यान, ध्यान श्रेष्ठ आहे. आणि मग एकदा ध्यान करायला लागला ना की मग कर्मफल त्याहूनही श्रेष्ठ आहे. म्हणजे केलेल्या कर्माचा फलाचा त्याग करणं ते त्याही पेक्षा श्रेष्ठ आहे. आणि हे सर्व तुला जर शक्य झालं तर मग कर्मफलाचा त्याग जर शक्य झाला तर माऊली दुसऱ्या ओळीमध्ये असं सांगतात, कर्मफल हा मग कर्मफल त्यागो तो ध्यानापासून चांगो, त्यागावणी भोगू शांती सुखाचा. आणि मग हा कर्मफलाचा त्याग झाला महाराज की त्याही पेक्षा श्रेष्ठ असं शांती सुखाचा भोग तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. कशामुळे? हे अनुक्रम तुम्ही जर पाळला, ज्ञान संपादन केलं, ध्यान करायला लागला, ध्यान करून निधिध्यासन करायला लागला आणि ते करून कर्मफलाचा त्याग केला की मग शांती त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकते. तेव्हा ऐशिया या वाटा इही टिपेना सुभटा, शांतीचा माजवटा टाकिला येणे. माजिवटा म्हणजे स्थान. शांतीचं स्थान कुठलं आहे?
शांतीचं स्थळ कुठलं आहे? शांतीचं ठिकाण कुठलं आहे? शांतीचा ॲड्रेस काय? शांतीचा पत्ता काय आहे? तेव्हा माऊली असं सांगतात, ऐशा या वाटा इहीच पेना सुबटा, शांतीचा माझी वटा टाकीला येणे. अर्थात हे वीरा, हे अर्जुना, याच मार्गाने व याच टप्प्याने शांतीचं स्थान प्राप्त करून घेता येते. टप्पे आता मी सांगितले आहे, पुन्हा सांगणार नाही. <coughs> मयेव मनाधस्वपासून <coughs> सर्व कर्मफल त्यागांपर्यंतचे टप्पे आहेत आणि या टप्प्याटप्प्याने आपण गेलं की मग त्या ठिकाणी शांती प्राप्त होऊ शकते असं भगवान सांगतात, तेच माऊली सांगतात. माऊलीची एक उभी आहे बघा, शांती परते सुख ये राव घेची दुःख. शांतीशिवाय सुख नाही महाराज. सबंध जीवन दुःखदाय अशांत आहे आणि मग ती शांती पाहिजे ना. शांती आहे कुठे? बरं, शांती नाही का? की आपल्याला मिळत नाही? आपल्याला मिळत नाही. का मिळत नाही? कारण त्यागाची भावना नाही. त्याग असेल तर शांती आहे. भोगाजवळ शांती कधी वास करत नाही. आपण भोगी आहो आणि जे त्यागी आहेत ना त्यांच्या ठिकाणी शांती वास करत असते. त्यांना त्या सुखाचा त्या ठिकाणी ते सुख त्यांना प्राप्त होते. शांती सुख म्हणजे ब्रह्मसुख, आत्मसुख त्यांना प्राप्त होत असते. तुम्हा मला प्राप्त न होण्याचं कारण, कारण आपण भोगात अडकले आहो आणि सर्वात श्रेष्ठ तर कर्मफल त्याग आहे आणि मग कर्मफलाचा त्याग करण्याची वृत्ती फक्त त्यागीच करू शकतात आणि ते त्यागी आपण नसल्यामुळे आपल्याला ते शक्य होत नाही. म्हणून या क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने त्याचा अभ्यास करावा लागेल असे भगवान श्रीकृष्ण सांगतात आणि माऊली ही तीच रीत पुढे ओढतात. मग आपला विषय असा चालला होता, शांती नाही का? जगतामध्ये सुख जसं नाही, शांती जसं नाही, सर्वत्र अशांत आहे. कुणाला शांती नाही का? नाही नाही, कुणाला शांती नाही. कधीच शांती नाही का? नाही, कधीच शांती नाही. का हो? विचार करून बघा. झोपल्यानंतर शांती आहे की नाही हो? झोपीत रात्री 5 तास 6 तास झोप झाली, झोपेतून उठला की 6 तासातलं काही आठवते का झोप लागल्यावर? नाही आठवत. म्हणजे काय होतं? चित्त शांत होतं, चित्त निश्चळ होतं, चित्त त्या ठिकाणी स्थिर राहतं. काय होतं माहितीच नाही ना. मला सांगा ना, त्या 6 तासामध्ये 7 तासामध्ये झोपीमध्ये आपण काय करतो? काहीच करत नाही. कुठलं कर्म करतो का? काही करत नाही. कुठल्या कर्माचा विचार करतो का? नाही करत. कुठल्या कर्माच्या फलाची अपेक्षा करतो का? नाही करत.
कुठला द्वेष करतो का? नाही करत. म्हणजे काहीच आपण करत नाही, म्हणजे सर्व गोष्टीचा त्याग हा झोपीत केलेला असतो. झोपलेल्या माणसाला महाराज कुठली गोष्ट करतो का तो? का करत नाही? कारण त्याला माहितीच नसतो. म्हणजे सर्व गोष्टीचा त्याग हा झोपीत आहे. 6-7 तासाच्या झोपेमध्ये काहीच करत नसताना मग कर्मच नाही तर कर्मफलाचा त्याग. अर्थात मी का सांगतो आपल्या लक्षात आलं का? उदाहरण यासाठी देतो. जसं झोपीच्या 6-7 तासामध्ये शांती आहे म्हणजे कुठलंच काही आपल्याला जाणवत नाही. याचा अर्थ झोपीत जर शांती आहे तर जागृतीमध्ये का नाही, याचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते, झोपीमध्ये त्याग आहे महाराज. झोपीत कर्माचा त्याग, कर्मफलाचा त्याग आहे म्हणून शांती आहे. आणि जागृतीमध्ये आम्हाला कर्म करणं आहे आणि त्या त्याग फलाची अपेक्षा असल्यामुळं तिथे त्याग संभवत नाही आणि त्याग नसल्यामुळे मग अशांती आहे. आणखी एक जर विचार केला तर कर्मफलाचा त्याग म्हणजे नेमकं काय अर्थ घ्यायचा? कर्मफलाचा त्याग याचा अर्थ असा आहे का हो, महिनाभर काम केलं, नोकरी केली आणि आम्हाला फल नको म्हणजे पगार नको, असा विचार करायचा का? कारण काही माणसं म्हणतील की बाबा हे कर्मफल त्याग कर्मफल त्याग म्हणतात, म्हणजे कर्म करत राहतो फलाची अपेक्षा करायची नाही, म्हणजे महिनाभर काम करायचं आणि पगाराची वाट बघायची नाही, असं आहे का? हे बघा, थोडं सूक्ष्मतेने याचं चिंतन आपण केलं पाहिजे. संत वाङ्मय किंवा आपले वैदिक ग्रंथ त्याचा विचार शब्दशः आपल्याला अर्थ घेता येत नाही महाराज. कर्मफलाचा त्याग याचाही अर्थ, याचंही सूक्ष्म चिंतन आहे. इथे कर्मफलाचा त्याग म्हणजे कर्म करत राहायचं, फलाची अपेक्षा करू नये, याचा अर्थ मोबदलाही मिळू नये, मोबदला घेऊ नये असा त्याचा अर्थ नाही. पण त्या मोबदला कमी मिळाला, जास्त मिळाला, कधी काही झालं त्याचं मात्र दुःख करू नये. आपल्या नाथ महाराजांच्या भाषेमध्ये ठेविल्यानंतर तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, याचा अर्थ काय आहे? म्हणजे ठेवलं तसंच राहायचं, काहीच करायचं नाही, हातपाय हलवायचे नाही, असा त्याचा अर्थ होत नाही हो. तेव्हा आपल्याला या श्लोकामधून, या ओवीमधून हे लक्षात घेतलं पाहिजे की अभ्यासामुळे गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष जे, मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू, त्यागावनी भोगू शांती सुखाचा, ऐशिया वाटा इहीची पेना सुभटा, शांतीचा माझी वटा ठाकीला जेणे. अर्थात कर्मफलाचा त्याग करता आला पाहिजे महाराज. हे बघा, आता मी 2 मिनिटात आपल्याला सांगतो.
अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ, मग ज्ञानी श्रेष्ठ का? बरं, ज्ञानी श्रेष्ठ, ज्ञानी आहे म्हणजे शांती आहे का? अहो, कित्येक ज्ञानी विद्वान अशांत पडले महाराज, काय सांगावं. ज्ञान आहे हो, ज्ञान आहे, पण शांती आहे असं नाही ना. म्हणजे ज्ञानीही त्या ठिकाणी शांत असेल असं नाही. बरं, ध्यानी आहे, ध्यान करतो आहे, पण ध्यानात सुद्धा बरेचदा त्या ठिकाणी ध्यान करत असताना सुद्धा माणसाचं लक्ष कुठे जाईल सांगता येत नाही. मोठे मोठे ध्यानी तपी ते सुद्धा आपल्याला माहित आहे ना, विश्वामित्र तप करत असताना त्या मेनका नावाच्या अप्सरेने त्यांच्या तपाचं काय केलं माहिती आहे ना. अनेक उदाहरण आहे, पुराणात उदाहरण आहे, अनेक ठिकाणी उदाहरण आपल्याला मिळतील. म्हणजे ध्यानी आहे म्हणून झालं असं नाही. बरं, कर्मफलाचा त्याग केला म्हणजे शांती मिळते असं आहे असं समजायचं का? कर्मफलाचा त्याग कुणीही करतो. तुम्ही म्हणाल असं कसं बोलताय, आपल्याला उदाहरण देतो. एखादा वेडा माणूस आहे, पागल माणूस आहे, मॅड माणूस आहे, तो कर्म करतो पण फलाची अपेक्षा करतो का? त्याला माहिती आहे का? अहो, पागलच ना तो, काहीतरी चित्र विचित्र करत असतो. एक पागल बघितलं बघा रस्त्याने, वर चढायचा शिडीवरती खाली उतरायचा, तसंच काहीच कारण नसताना झाडावर चढायचं खाली उतरायचं, झाडावर चढायचं खाली उतरायचं. अरे याचा फायदा काय तुला, फल काय? फलाची अपेक्षाच नाही ना. काय कर्म करतो, काय फल मिळण्याची अपेक्षा नाही, याचा अर्थ कर्मफलाचा त्याग त्यांनी केला आहे. तो पागल आहे, महात्मा नाही महाराज. अज्ञानी आहे. बरेचदा अज्ञानातून सुद्धा कर्मफलाचा त्याग संभवतो. किंवा आळशी लोकांना सुद्धा कर्म करणं आवडत नाही किंवा कर्मफलाची अपेक्षा ते ठेवत नाही. बरेचदा काही असतात ना घरात बसणारे, काही काम करायचं नाही, नोकरी करायची नाही, व्यवसाय करायचा नाही, काम करायचं नाही, आणि सांगितलं की बाबा रे जा बरं हे हे कर, आणि कशाला हो करायचं, अरे बाबा ते केल्यानं हे मिळेल, हा मोबदला मिळेल, आणि काय करायचं आहे मिळून. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे महाराज का कर्मफलाची अपेक्षा नाही, आळस आहे. कर्म करायची इच्छा नाही, फलाचीही इच्छा नाही. म्हणजे काय, तो ज्ञानी ध्यानी आणि कर्मफलाचा त्यागी आहे, म्हणजे त्याला शांती प्राप्त झाली, तो ब्रह्मसुखाचा अधिकारी झाला का? माझा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल की ज्ञानी ध्यानी आणि कर्मफलाचा त्याग हे केल्यानंतर जर शांती प्राप्त होते, ब्रह्मसुखाची प्राप्ती होते, तर मग अज्ञानी आळशी पागल जे कर्मफलाचा त्याग त्या ठिकाणी करतात, पण ते ज्ञानी नाहीत ना हो, ते ध्यानी नाहीत ना. तो पागल आहे, अडाणी आहे, त्या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला, अज्ञानी आहे. तेव्हा तुम्ही आम्ही आपण सर्व अज्ञानी जीव. कोणी ज्ञानी असेल, कोणी ध्यानी असेल, कोणी कर्मफलाचा त्याग करणाराही असू शकतो, पण तो ब्रह्मसुखापर्यंत पोचत नाही. त्याचे कारण असं आहे, त्यांनी ज्ञानी असावं, त्यांनी ध्यानही करणार असावं. म्हणजे ज्ञान प्राप्त करून निज ध्यान ध्यास करायचा, आणि मग त्या ठिकाणी आपोआप कर्म गळून जातात. कर्मफलाचा त्याग करण्याची जरूर सुद्धा पडत नाही. जिथे कर्म हे फक्त आणि फक्त भगवंतासाठी करतो आहे, तेव्हा अशा वृत्तीने केलेलं कर्म फक्त देवासाठी करतो असं म्हटलं की मग फलाचा त्या ठिकाणी अपेक्षाच राहत नाही. फलाचा त्याग आपोआपच होतो आणि मग असे पुरुष त्या ठिकाणी शांतीरूप होतात, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतात, त्यांना शांती प्राप्त होत असते. माऊली ज्ञानोबाराय याचंच वर्णन या तिन्ही ओव्यांमध्ये करतात. बघा, आतापर्यंत जर आपण चिंतन केलं, या चिंतनातून एक अनुक्रम क्रमणिका म्हणजे काही क्रम बघितला, भगवंताने जे उत्तर दिलं अर्जुनाला ते उत्तर बघितली, त्यातून आता काय श्रेष्ठ आहे, कसं श्रेष्ठ आहे, काय केलं पाहिजे, शांती म्हणजे ब्रह्मसुख प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार केला. आता कुणाला ती शांती प्राप्त झाली त्याचं लक्षण काय असावं किंवा कुणाला ती प्राप्त होते याचा विचार इथून पुढच्या श्लोकामध्ये ओव्यांमध्ये आहे, तो आपण पुढच्या भागामध्ये करू. आज तुर्तास आपण इथेच थांबू. 143 ओवीपर्यंत आपलं चिंतन आज झालंय. <coughs> पुढच्या भागामध्ये 13-14 <coughs> श्रीमद भगवद्गीतेतील 13वा 14वा श्लोक आणि त्यावर येणाऱ्या ओव्या याचं आपण चिंतन करणार आहोत. आज आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडरीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.